तर आज आम्ही पिल्ल्याचा हट्ट बघून सनी आज चाललोय आम्ही जत्राला.
कुठं
तर जत्रेला जाण्यासाठी निघालो आहे आणि आमची बाई बसली आता नटून.
कुठं भूम कुठं जायचं? हा भूम कुठं जायचं?
काय पिल्लू
काय घ्यायचं तुला जत्रात?
कशाला आता बम.
हा काय घ्यायचं जत्रात? बम. कुठं निघली तू नटून? हा सांग ना, कुठं चालली? घे पैसे घे बाई, बाबा कोण पैसे घे.
मला कटिंग करायचे पैसे नाही ये बाबा. आता येईल.
घेतले तो पैसे?
काय ना
हा कुठं जायचं तुला? भूम जत्राला काय करायचं जत्राला जाऊन?
काय टोचायचं तुला? नाक कोणतं आहे तो?
नाक टोचायचं काय? हा आणि इतके पैसे घेतले का तुला?
काय बेल्ट घ्यायचा.
पाचशे रुपये? हा कोणा कोण घेतले? कुठं जायचं मला सांगा ती. हा पिल्लो
दादाकडे पाय दादा
मला नाही यायचं ना, पण मला नाही यायचं जत्राला.
जात जात चाल ना चाल ना, उशीर होत ना,
कुठं अं, जत्राला का?
उशीर होतो दादा.
पण मग ऊन आहे ना मारणाचं, ऊन कमी झाल्यावर जाऊ ना. हं? कुठं चालायचं?
ना.
हं?
पिलूचा हट्ट होता जत्रेला जायचं, तर जत्रात आलोय. बाजारात थोडी गर्दी होती, तर आम्ही आता दर्शनाकडे चाललोय.
कुठं आलो आपण?
तर पिल्लू फारच खुश झाली होती जत्रा बघून आणि तिची ही फर्स्ट जत्रा आहे, तर तिला फारच मस्त वाटत होतं.
जत्रा जत्रा.
बॉल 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 हवई हवई बॉल.
गणपती तिला वरती दिसला आणि म्हणाली गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया अशी म्हणत म्हणत. आणि तिला एक बाळ दिसलं, तो माझा मित्र होता.
हे बाय बाळ, बाळ पाय बाळ
बाळाकडे पाहून ती बी खुश झाली.
किती?
मी चाललोय आता दर्शनाला. आत मंदिरात गेल्याच्या नंतर इकडं तिकडं हिंडू लागली.
जय जय बाप्पा करायला कर, जय जय बाप्पा कर, जय जय बाप्पा कर.
दर्शन झाल्यानंतर आम्ही मंदिरात थोडं बसलो. एका आजीने तिला प्रसाद दिलेला याचा प्रसाद गोड असल्यामुळे तिला आम्ही काही जास्त खाऊ दिला नाही, पण ती हट्ट करत होती. तर भरपूर गोड खाल्ला तिनं. बकाबक.
जम्पिंग जापा खेळायचा का? जम्पिंग जापा. हं? काय आणलंय? हा काय आणलं ते? अय पिल्लू, कोण आणला मोबाईल तुला?